मागच्या 3 वर्षावर या कार्यालयाचं उद्घाटन करताना दादांच्या नावाची ती पाटी होती. मी आंदोलनाच्या पुढं असताना कार्यकर्त्यांनी रागाच्या भरात पाटी काढलेली आहे, तोडलेली आहे. ती काही समर्थनीय नाही आहे, पण हा कार्यकर्त्यांच्या मनातला रोष आहे. ज्या नेत्यांनी हा पक्ष पुढे न्यायचा, पक्ष वाढवायचा अशा प्रकारची अपेक्षा असताना त्याच नेत्यांनी आज तो पक्ष पलीकडे नेलेला आहे. पवारसाहेबांना या 84 वयामध्ये दुःख दिलेलं आहे किंवा त्रास दिलेला आहे, वेदना दिलेल्या आहेत. तो राग, तो असंतोष कदाचित कार्यकर्त्यांच्या मनात आहे. मी कार्यकर्त्यांना तोच सल्ला दिला की इथून पुढं आपण पवारसाहेबांची संस्कृती जपूयात, अशा प्रकारे आपल्याला कुठल्या प्रकारची कृती करायची नाही. पण आजचा झालेला हा काही जो काही इन्सिडेंट आहे हा निश्चित कुठेतरी राग आणि निराशेपोटी आहे. आणि ही निराशा ही फक्त काही पुण्यापुरती मर्यादित नाही, ही राज्यातल्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये आहेत. आणि ही फक्त निराशा कार्यकर्त्यांपुरतं मर्यादित राहिली नसून लोकांपर्यंत गेलेली आहे, मतदारांपर्यंत गेलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लोक निश्चित अशा प्रकारचा प्रकार करणाऱ्यांना त्यांची जागा नक्की दाखवून देतील.
शहर अध्यक्ष म्हणून काढलेली पाटी परत बसवणार आहात का दादा?
नाही, बिलकुल नाही बसवणार. त्याचं कारण आहे की जी पाटी बसवली त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो. आज ती पाटी कार्यकर्त्यांनी तोडली आहे. कार्यकर्त्यांनी असं पुन्हा करू नये अशा प्रकारच्या माझ्या सूचना नक्की राहतील, पण ती पुन्हा पाटी तशी लावून या ठिकाणी जुन्या आठवणी अशा प्रकारे ठेवण्याचा माझा बिलकुल प्रयत्न नसेल.
दादा म्हणत होतो, हे दादा आमच्या सुप्रियाताईंची पण राहिले नाही तर आमचे काय होणार आहे? आज आम्ही या नावाचा निषेध करतो आणि हे नाव काढून टाकणार.
परत करा ना, परत करा.
दादा आमचे राहिलेच नाहीयेत ना. आमचं दैवत पवार साहेब आहे.
आता त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे.
पवार साहेबांचं नाव आमचं सकाळपासून सगळे सांगतायत. आमचं दैवत पवार साहेब आहे, आमचं चिन्ह पवार साहेब, आमचं दैवत पवार साहेब. पवार साहेबांचं चिन्ह आम्ही घरोघरी पोहोचवणार आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की अजित दादांना आम्ही दादा म्हणायचो, खूप मोठं पवार साहेबांनंतर आम्ही त्यांनाच दैवत मानायचो. पण अजित दादा जर आमच्या सुप्रियाताईंचे दादा नाही राहिले तर आमचे दादा कसे होणार? त्यामुळे मी दादांचा निषेध करते.
दादांनी काकांचाच पक्ष चोराचं काम केलेलं आहे.
आणि आमचा पक्ष चोरलेला आहे. जे तिकडे गेले, जे फटाके वाजवतात, जे उड्या मारतात, त्यांच्या मनात कुठंतरी इथं वाटत असत की आपण चोरलंय, आपण हे चुकीचं केलंय. हे फक्त वरवर दाखवतायत, आम्ही खूप जिंकलं, खूप जिंकलं. अरे पण काही जिंकलेलं नाहीये. सगळ्या जनतेला माहिती आहे तुम्ही चोर आहे, तुम्ही गद्दार आहे. मरेपर्यंत हा गद्दारीचा शिक्का आणि चोरट्याचा शिक्का हा तुमच्या कपाळावरचा मरेपर्यंत पुसला जाणार नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही राष्ट्रवादीचा आहे, आम्ही एकनिष्ठ आहे. आम्ही गरीब असू, आम्ही थोडी लोकसंख्या असू दे, पण आम्ही स्वाभिमानाने जगतोय. थांबा थांबा थांबा, लाथा घाला त्याच्यावर, लाथा घाला.
अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? अजित पवार चोर आहे. गली गली में चोर अजित पवार चोर है. गली गली में शोर है. अजित पवार चोर है. गली गली में शोर है. जो नाही झाला काकांचा, गली गली में शोर है. अजित पवार चोर है.